मित्रांनो, तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज होत असलेल्या मित्रांनो पिंपरे खुर्द ओपन मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो शंभर टक्के आज मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक पाचवरती अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत देवाच्या नावाने. मित्रांनो, नक्कीच आपला देव बकासूर आज या मैदानामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, महाराजचा देखील एक सुंदररित्या पैरा असणार आहे आज या मैदानामध्ये. महाराज आणि बकासूर मित्रांनो आज वेगळे वेगळे पळतील, परंतु मित्रांनो टॉपची लढत बघायला मिळेल आपल्याला. देव आपला खूप दिवसानंतर पळतोय मित्रांनो. अंभेर येथे झालेल्या ओपन मैदानामध्ये सहा तारखेला पळालेला, त्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आपला देव बकासूर. त्यानंतर काय देव बकासूर पळाला नाही, परंतु मित्रांनो आज होत असलेल्या पिंपरी खुर्द मैदानामध्ये आपला देव बकासूर शंभर आणि एक टक्के पळताना दिसेल मित्रांनो. त्या मैदानामध्ये देव बकासूरला मित्रांनो खूप खूप असे शुभेच्छा.